काराव ग्रामपंचायतीतील आर्थिक अपहारा प्रकरणी दिव्यांग लाभार्थीचा 26 जानेवारीला आमरण उपोषणाचा इशारा. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत काराव येथे 2018 ते 2022 आणि फेब्रुवारी 2023 पर्यंतच्या कालावधीत सरपंच अपर्णा तुळशीदास कोठेकर व ग्रामसेवक संजय जाधव यांनी संगनमताने ग्रामपंचायतीच्या तिजोरीतील कोट्यवधी रुपयांचा अपहार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी अद्याप चौकशी पूर्ण न झाल्याने ग्रामपंचायतीतील दिव्यांग लाभार्थी मंगेश काशीनाथ म्हात्रे यांनी 26 जानेवारी 2025 रोजी रायगड जिल्हा परिषद कार्यालय, अलिबाग येथे आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. मंगेश म्हात्रे यांनी आपल्या मागण्यांसाठी रायगड जिल्हा परिषद, कोकण विभागीय आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक, पेण पंचायत समिती, प्रांत कार्यालय तसेच संबंधित विभागांना निवेदन दिले आहे. 12 नोव्हेंबर 2024 रोजी पेण पंचायत समितीचे ग्रामविस्तार अधिकारी यांनी ग्रामपंचायत कारावच्या कार्यालयात चौकशी सुरू केली. त्यावेळी सरपंच अपर्णा कोठेकर यांचा लेखी जबाब मागविण्यात आला होता. मात्र आजतागायत या प्रकरणी कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दिव्यांग लाभार्थी मंगेश म्हात्रे यांनी या प्रकरणातील अन्यायाविरोधात आवाज उठवत 12 डिसेंबर 2024 रोजी पत्रकार परिषद घेतली होती. या परिषदेत त्यांनी सादर केलेल्या पुराव्यांनुसार संबंधित दोषींवर तातडीने कारवाई होण्यासाठी ठोस पावले उचलली जावीत, अशी मागणी केली होती. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नसल्याने 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मुख्य कार्यकारी अधिकारी, रायगड जिल्हा परिषद, अलिबाग यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
आज काही वेळापूर्वीच मी BDO Pen Gharat साहेब यांना भेटून आलो. भेटून आलो असता त्यांनी समोर मला सांगितलं की सदरहू तुम्ही ह्या उपोषणाबाबत स्थगिती घ्या. पण मी त्यांना सांगितलं की या प्रकरणात आज 2 महिने व्हायला आले असता देखील तुमच्या ग्रामविस्तार अधिकारी तांडेल मॅडम यांनी कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा केलेला नाही किंवा कोणत्याही प्रकारचा जाबजबाब घेतला नाही. मला सखोल चौकशी अहवाल देखील सादर केला नाही. माझ्याकडून वरील प्रकरणात माझा स्वतःचा जबाब घेतला आहे, परंतु तत्कालीन सरपंच सौ अपर्णा तुलसीदास कोठेकर यांनी कोणताही जबाब सादर केलेला नाही. त्यामुळं या प्रकरणात संबंधित कार्यालयांची कचराई किंवा थोडी दिरंगाई दिसत आहे. त्यामुळं मी या सर्व प्रकारच्या निषेधार्थ या येत्या 26 जानेवारीला आमरण उपोषणासाठी CEO Alibag ZP कार्यालयासमोर उपोषणासाठी बसत आहे.